कधी पाहिल नव्हत स्वप्नात, कधी पाहिल नव्हत स्वप्नात, कसे सद्गुरू आले जिवनात, कधी पाहिल नव्हत स्वप्नात, कसे दादा आले जीवनात. गुढ नामाची दिली शिदोरी, मना लावली नामाची गोडी. गुढ नामाची दिली शिदोरी, मना लावली नामाची गोडी. मन रमलं माझं चिंतनात, मन रमलं माझं चिंतनात, कसे सद्गुरू आले जीवनात, कधी पाहिल नव्हतं स्वप्नात, कसे दादा आले जीवनात. साधक झाले हो बहीण भाऊ, दादा माझे समाय बाप. साधक झाले हो बहीण भाऊ, दादा माझे समाय बाप. जीव गुंतला, जीव गुंतला, जीव गुंतला नव्या नात्यात, कसे सद्गुरू आले जीवनात, कधी पाहिल नव्हतं स्वप्नात, कसे दादा आले जीवनात. आगळा वेगळा हा वैष्णव मेळा, मना मिळाला प्रेम जिव्हाळा. आगळा वेगळा हा वैष्णव मेळा, मना मिळाला प्रेम जिव्हाळा. बेधुंद झाले आनंदात, बेधुंद झाले आनंदात, कसे सद्गुरू आले जीवनात, कधी पाहिल नव्हतं स्वप्नात, कसे दादा आले जीवनात. भेटीसाठी होतो जीव येडा पिसा, नव्या भेटीची नवीच आशा. भेटीसाठी होतो जीव येडा पिसा, नव्या भेटीची नवीच आशा. प्रेम दिसत आईच्या डोळ्यात, प्रेम दिसत दादांच्या डोळ्यात, कसे सद्गुरू आले जीवनात, कधी पाहिल नव्हत स्वप्नात, कसे दादा आले जीवनात. सद्गुरू चरणी येते शरण, देह भान सारे विसरून. सद्गुरू चरणी होते मिलीन, देह भान सारे विसरून. सुख मिळत आईच्या खुशीत, सुख मिळत दादांच्या खुशीत, कसे सद्गुरू आले जीवनात, कधी पाहिल नव्हत स्वप्नात, कसे दादा आले जीवनात, कसे दादा आले जीवनात.